तिकडे नवी मुंबईमध्ये भाजपची डोकेदुखी वाढल्याचं दिसतंय, कारण मंत्री गणेश नाईक आणि आमदार मंदा म्हात्रे यांच्यामधील वाद आणि संघर्ष पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. कारण तिकीट वाटपावरून म्हात्रे विरुद्ध नाईक हा संघर्ष पुन्हा एकदा समोर आल्याचं दिसतंय. मंदा म्हात्रे यांनी नाईकांवर जोरदार हल्ला चढवत त्यांना ओपन चॅलेंजेस दिलाय. म्हात्रे आणि नाईकांमध्ये तिकीट वाटपावरून नवी मुंबईमध्ये नेमका कसा वाद रंगलाय जाणून घेण्यासाठीच पाहूयात हा एक रिपोर्ट. महापालिका निवडणुकीत नवी मुंबई भाजपमधील अंतर्गत कलह पुन्हा एकदा उफाळून आलाय. उमेदवारी मिळाली नसल्यानं अनेक ठिकाणी भाजप पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजप नेत्यांकडून फसवणूक झाल्याचा आरोप नाराज नेते करतायत. याचाच प्रत्यय नवी मुंबईत भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनाही आलाय. आमदार मंदा म्हात्रे यांच्या समर्थकांना एबी फॉर्म तर देण्यात आले, पण त्यावर जिल्हाध्यक्षांची सहीच नव्हती. नवी मुंबईत शिवसेना भाजपची युती तुटली आहे. भाजपचे नेते आणि मंत्री गणेश नाईक यांच्याकडून महापालिका निवडणुकीची जोरदार तयारी करण्यात आली आहे. आमदार मंदा म्हात्रे यांनी आपल्या समर्थकांना उमेदवारी मागितली. त्यानुसार जिल्हाध्यक्षांनी म्हात्रे समर्थक 13 जणांना एबी फॉर्म दिले, पण त्या एबी फॉर्मवर जिल्हाध्यक्षांची सहीच नव्हती. त्यामुळे मंदा म्हात्रे यांनी संताप व्यक्त केला आहे.
नेऊन संजू नाईकला मी स्वतः फोन केला, त्यांचा पीएला फोन केला, त्यांच्या पीएन सरला संजू नाईकजी पुढच्या गाडीत आहेत, मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला. माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला. पडले नाही, त्यांच्या भावाकडे गेली तिथेही नाही, त्यांच्या शाळेत गेली तिथेही नाही. त्याच्यानंतर एका कार्यकर्त्याच्या फोनवरून त्यांनी फोन उचलल्यावर 7:30 वाजता माझं त्यांचं बोलणं झालं. ते बोलले मी ताबडतोब व्हाईट हाऊसवरचे फॉर्म भरतो आणि येतो, तुम्हाला फक्त 4 तिकिटी देतो, एक निलेश म्हात्रेला नगरसेवक म्हणून आणि 4 बेलापूर गावामध्ये.
इतकंच नाही तर मंदा म्हात्रे यांनी गणेश नाईकांना ओपन चॅलेंज दिलाय. त्यांनी 111 उमेदवार निवडून आणावेत, मी आमदारकीचा राजीनामा देईन असं मंदा म्हात्रे म्हणाल्या.
निलेश म्हात्रेची तिकीट आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने त्याच्या विभागाचे 3 तुकडे करून राष्ट्रवादीमध्ये असताना एबी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्याला एबी फॉर्म देऊन त्याची तिकीट नाईक फॅमिलीने त्यावेळी पण कापली. तिकीट ठरवणारे कोण? मी ते आमदार 3 वेळा त्यांनाच पाडून निवडून आले ना, इथे काहीतरी माझा प्रभाव असेल की नाही असेल. मग तुम्ही एवढं जर घाबरले असताल इथल्या वेगळ्या पक्षाला तर तुम्ही जबाबदारी 111ची घ्यायचीच नव्हती.
दरम्यान मंदा म्हात्रे यांच्या आरोपानंतर माजी खासदार संजीव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जिल्हाध्यक्षांनी सर्वांना सही करूनच एबी फॉर्म दिले होते. त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर तो दूर करू, असं निवडणूक प्रमुख असलेल्या संजीव नाईकांनी म्हटलंय.
काल निवडणूक प्रमुख म्हणून त्यांनी 111 प्रभागातील जे उमेदवारांच्या संदर्भात माननीय प्रदेशाध्यक्ष यांच्याकडून जी यादी, अंतिम यादी आली, त्या यादीवर माझी स्वाक्षरी, त्याच्यावर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष यांची स्वाक्षरी अशी करून आम्ही सर्व ए आणि बी फॉर्म चेक करून सही कोणाची राहिलेली आहे हे सर्व करून मंदाताईकडे ते स्वतः त्या ठिकाणी सकाळी घेऊन गेले. आता कुठला ए आणि बी फॉर्म कसा भेटला, काय भेटला, आता हे मला डॉक्टर राजेश पाटलांनाच विचारायला लागेल.
नवी मुंबईत गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यातील संघर्ष जुनाच आहे. पण ऐन महापालिका निवडणुकीत हा वाद एकमेकांचे समर्थक पाडण्यापर्यंत जाणार असेल तर नुकसान भाजपचंच होणार. त्यामुळे नाईक आणि म्हात्रे यांच्यातील वादात आता पक्षनेतृत्व काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.